पंचायत समितीवर आपण आज निवडून गेलात, काय सांगाल या विजयाबद्दल बोलताना?
सर्वप्रथम मी माझ्या माऊली देवता ग्रामदेवतेला पहिल्यांदा वंदन करते आणि आपले कैवासती वासी अजितदादा पवार साहेबांना च्या पहिल्यांदा श्रद्धांजली वाहते, कारण की त्यांच्याच या आशीर्वादामुळे आज जे काही यश आम्हाला मिळालेलं आहे ते त्यांच्याच आशीर्वादामध्ये मुळे मिळालेलं आहे. माजी आमदार राजेश पाटील साहेब आणि नंदाताई साहेब यांच्या कर्तृत्वामुळे आम्हाला आज हे यश, भरघोस यश मिळालेलं आहे. आणि ह्याचं जास्तीत जास्त श्रेय आपल्या इकडची जी गावं आहेत आणि त्यांनी दाखवलेला जो विश्वास आहे तो मेन फार विश्वास महत्त्वाचा आहे आणि तो विश्वास त्यांनी माझ्यावरती ठेवून आम्हाला 2856 मतांनी आम्हाला लीडने निवडून आणलेला आहे.
तुमचे पती एक आंदोलक किंग म्हणून तालुक्यामध्ये ओळखले जातात, त्यांच्या त्या इमेजचा तुम्हाला निवडणुकीमध्ये काय फायदा झाला का?
नाही, त्यांच्या खरोखरच तुम्हाला सांगते, कारण की त्यांच्या कार्यावरतीच लोकांचा जास्तीत जास्त म्हणजे विश्वास आहे, कारण की त्यांनी भरपूर आंदोलने, समाजकार्य केलेले आहेत आणि वेळोवेळी त्यांनी समाजासाठी झडत आलेले आहेत आणि त्याचाच हे यश मी म्हणेन, कारण की त्यांचाच हा आशीर्वाद, त्यांच्याच यशामुळे मी आज या पदावरती आहे.
धन्यवाद.
तुमच्या यशाच्या पाठीमागे कोणाला श्रेय देता?
माझ्या या यशाच्या पाठीमागे मी सगळ्यांना श्रेय देईन. पहिल्यांदा आपले जे मायमाऊली आहेत, युवक युवती आहेत, त्यांना मी पहिल्यांदा आशीर्वाद देईन. आजी ज्या आहेत त्यांच्या थोरा मोठ्यांच्या माझ्या पुढे आशीर्वाद आहेत आणि राजेश पाटील साहेब, नंदाताई साहेब यांचे पण फार मोठे मोलाचे सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना मी एवढं सांगेन की मतदारांनो, तुम्ही माझ्यावरती हा जो दाखवलेला विश्वास आहे तो मी पूर्णत्वास नेणार. मी तुमचे जे मी काही म्हटलेलं आहे की तुमची कुठल्याही अडीअडचणी, तुमची कुठलीही कामं असतील ते मी प्रयत्न करणार आणि ते पूर्णत्वास नेणार, कारण की मला हा चंदगड तालुकामधील आपला हा जो हेरे गण आहे किंवा तुडिये जिल्हा परिषद आहे ही मला विकसित करायची आहे.
ते पाठीशी आहेत आमच्या.